नमस्कार, मी स्नेहल. पावसाळ्यामध्ये असे गाबोळीचे मासे विकायला येतात आणि त्या माशांची ही गाबोळी आहे. आता ह्याची जी भाजी आहे ती आपण कशी करायची ते बघूया. आता इथे ही मी गाबोळी घेतलेली आहे, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्यामध्ये आणि त्यावरती कोकम टाकून घेतलं आहे. कोकमचं जे आगळ असतं ते याच्यावरती टाकलं आहे आणि एक पाच ते दहा मिनटं ते ठेवून दिलं आहे. आता कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेल तेलामध्ये लसूण हा चेचून टाकलेला आहे. थोडासा लसूण इथे जास्त वापरायचा. मच्छी जेव्हा आपण करतो तेव्हा थोडासा लसूण हा जास्त वापरायचा आणि लसूण चांगला परतून घ्यायचा, म्हणजे एक मस्त फ्लेवर त्या लसणाचा आपल्या ज्या भाजीमध्ये उतरतो. आता त्यामध्ये लसणावरती तिखट मसाला, गरम मसाला, हळद हे टाकून परतून घेतलं आहे आणि गॅस हा आहे तो स्लो ठेवला आहे, म्हणजे मसाले करपणार नाही. आता इथे पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आपण, आपल्याला ही फ्राय करायची आहे, सुकीच करायची आहे. आता इथे आपण जी माशाची गाबोळी आहे ती घेतलेली आहे, म्हणजे माशांची अंडी, ती याच्यामध्ये टाकून परतून परतून घ्यायची आणि थोडंसं त्याच्यावरती मीठ टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. गॅस हा स्लो ठेवायचा, नाहीतर हे लगेच करपतात. आता याच्यावरती थोडंसं आपण झाकण ठेवलं आहे आणि ही मस्त अशी आपली माशांची गाबोळी फ्राय अशी तयार झालेली आहे. आता हे तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अगदी सुंदर चवीला लागतात, खूप छान लागतात चवीला. आणि पावसाळ्यामध्ये हे माशांना विकत मिळतात, त्यामुळे नक्की याचा आनंद घ्या. तर आपली ही अशी गाबोळीची भाजी तयार झालेली आहे. हे तुम्ही ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा. तर आता ही आपण काढून घेऊ आणि सर्व करूया. हे तुम्ही याच्यावरती लिंबू, कोथिंबीर पिळून अगदी नुसतीसुद्धा खाऊ शकता. तर अशी ही आपली माशांची गाबोळी तयार झालेली आहे.